महाड शहरातील खड्ड्यात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अनोखे आंदोलन. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात अंतर्गत रस्त्यांची प्रचंड दुरवस्था झाली आहे. वाहन चालक व प्रवासी वर्गाचे या खड्ड्यामधून प्रवास करताना अतोनात हाल होत आहेत. शारीरिक वेदनेबरोबरच खड्ड्यात वाहनं आदळून वाहनातही बिघाड होतोय. खड्ड्यांच्या समस्येवर प्रकाश टाकण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात खड्ड्यात पोहण्याची स्पर्धा घेऊन अनोखे आंदोलन करण्यात आले. महाड नगर परिषद प्रशासकीय कारभाराच्या विरोधात यावेळी संताप व्यक्त करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून महाड नगर परिषदेच्या भोंगळ कारभाराचा निषेध नोंदवला. लवकरात लवकर खड्डे न बुजवल्यास उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय.
दादा, काय नाव तुमचं आणि नेमकं आजचं हे आंदोलन आहे ते कशासाठी होतं?
माझं नाव संदीप सकपाळ, महाड तालुका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार संघटनेचे अध्यक्ष. महाडमध्ये ही क्रांतिभूमी असल्यामुळे इथं पर्यटकांचा ओघ असतो आणि या कामामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा निधी पडत असतो कामावर आणि निधीमध्ये भ्रष्टाचार कसा करायचा यामध्ये प्रशासकीय अधिकारी गुंतलेले असतात आणि इथल्या ठेकेदारा लोकांना थोडेफार पैसे देऊन त्यांच्याकडनं मलमपट्टी करून घेतात आणि त्याच्यामुळे ही परिस्थिती आज निर्माण हो, हो झालेली आहे. आणि खरोखर आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने इथं जलतरण स्पर्धा ठेवली आणि ती आम्ही सक्सेस केलेली आहे आणि ते तलाव या स्टँडच्या बाजूला उपस्थित झाले, त्याच्यामध्ये हा कार्यक्रम केला आहे. सरकारने याच्यावर त्वरित लक्ष देऊन ही कारवाई करावी, अन्यथा पुढं मोठं तीव्र आंदोलन करण्यात येईल.